आगामी सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर लातूर पोलीस प्रशासनाच्या वतीने जिल्हाधिकारी वर्षा ठाकूर घुगे व पोलीस अधीक्षक सोमय मुंडे यांच्या अध्यक्षतेखाली 29 मार्च 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयात DPDC हॉलमध्ये एक महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली. या बैठकीत सर्व नागरिकांना आगामी सण उत्सव शांततेत साजरे करण्याचे आवाहन करण्यात आले. तसेच जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांनी सर्व सदस्यांना, समिती सदस्यांना सण उत्सव शांततेत पार पाडावेत तसेच कायदा आणि सुव्यवस्था राखण्याच्या सूचना दिल्या गेल्या. प्रशासनाच्या वतीने सर्वांनी एकजूट ठेवून सहकार्याची भावना ठेवून सण साजरे करण्याची अपेक्षा यावेळी व्यक्त करण्यात आली.
नमस्कार. आज शांतता समितीची या ठिकाणी बैठक झालेली आहे. लातूरमधले सर्व मान्यवर आणि सर्व प्रशासकीय हेड्स या ठिकाणी उपस्थित होते. आमचे जिल्ह्याचे जे पोलीस उप अधीक्षक जे आहेत सोमय्या मुंडेजी, महानगरपालिका आयुक्त यांनी सगळ्यांनीच पूर्णतः तयारी केलेली आहे. आणि त्याचबरोबर आता वेगवेगळ्या जयंती येत आहेत. उद्यापासून गुढीपाडवा आहे, रमजान ईद आहे, महावीर जयंती आहे, त्याच्यानंतर बसवेश्वर जयंती आहे, रामनवमी आहे, म्हणजे सगळेच सण, आंबेडकर जयंती आहे. त्या सगळ्याच निमित्ताने शांतता, सलोखा आणि त्या निमित्ताने असणाऱ्या काही अडचणी असतील तर PWD आहे, MSCB यांना सुद्धा सूचना देण्यात आल्या आहेत. लातूर जिल्हा हा नेहमी शांतताप्रिय आहे आणि त्याचप्रमाणे लोकांचं अत्यंत सहकार्य आहे. अत्यंत उत्साहामध्ये सगळे सण आणि जयंती या ठिकाणी साजरे होत असतात. प्रशासन सुद्धा त्याच्यामध्ये सामील होत असतं. आज या शांतता कमिटीच्या निमित्ताने सर्वांनीच त्याच्यामध्ये उत्स्फूर्त सहभाग घेतला, आपल्या सूचना सांगितल्या आणि प्रशासनाने सुद्धा त्या ठिकाणी त्यांच्यासोबत राहून या सगळी कसे चांगल्या रीतीने आणि उत्साहाने होतील याचे त्यांना आश्वस्त केलं आहे. आणि याच्या निमित्ताने एक चांगला समन्वय प्रशासन आणि लातूरकर यामधला दिसून आला. एवढंच, सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
जिल्हास्तरीय लातूरमध्ये शांतता कमिटीची बैठक ही येणार आहे. गुढीपाडवा, रमजान ईद, त्याचबरोबर रामनवमी, बाबासाहेब आंबेडकर जयंती, महावीर जयंती, महात्मा फुले जयंती याच्या अनुषंगाने घेण्यात आली. सर्व समाजाचे प्रतिष्ठित नागरिक इथे उपस्थित होते. वेगवेगळ्या समस्या त्यांनी मांडल्या, त्याचं निराकरण करण्यासाठी नक्कीच प्रशासन इथे पुढे पाऊल उचलणार आहे. त्याचबरोबर डीजे मुक्त मिरवणूक व्हावी, जयंती व्हावी यासाठी मोठ्या प्रमाणात आवाहन नागरिकांनी इथे केलेलं आहे. नक्कीच इथे याची पूर्तता पोलीस प्रशासनाच्या वतीने होणार आहे. सर्व नागरिकांना, इथे जमलेल्या सर्व ज्येष्ठ नागरिकांनी हे लक्षात ठेवणं गरजेचं आहे की सोशल मीडियाचं आजचं हे जे युग आहे त्याच्यामध्ये विशेष लक्ष तरुण वर्गावर ठेवायचं आहे. अनेक वेळेस सोशल मीडियावर काही गोष्टी प्रसारित होतात, ते भरपूर प्रमाणात फेक न्यूज असतात आणि तारुण्याच्या त्या भावनांमध्ये ते प्रसारित होतात आणि त्याच्यातून एखाद्या वेळेस अप्रिय घटना इथे घडू शकते. त्यासाठी सोशल मीडिया मॉनिटरिंग सेल लातूर जिल्ह्यामध्ये लातूर पोलिसांचाही सायबर पोलीस स्टेशनमध्ये नक्कीच कार्यान्वित आहे. अनेक त्याच्यामध्ये कारवाई केल्या जात आहे, पण सर्व प्रतिष्ठित नागरिकांनी, ज्येष्ठ नागरिकांनी आपल्या तरुण वर्गावर विशेष लक्ष द्यायचं आहे. नक्कीच येणारे सर्व सणोत्सव हे शांततेत पार पडतील, मंगलमय पार पडतील याची मला खात्री आहे. सर्व नागरिकांना येणाऱ्या
Sangappa Swami, star Maharashtra news, Latur.